आपलं मनापासून स्वागत आहे आजच्या या आध्यात्मिक आणि प्रेरणादायी प्रवासात. आज आपण तुकाराम महाराजांचा एक अत्यंत गोड पण जीवनाचा खोल अर्थ सांगणारा अभंग समजून घेणार आहोत. फक्त अर्थच नव्हे तर त्यातून आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला काय शिकायला मिळतं आणि एक सुंदर व भावनिक कथेद्वारे तो संदेश आपल्या मनात रुजवणार आहोत. हा अभंग आपल्याला सांगतो, स्वतःचा गर्व, अहंकार, लोभ सोडा आणि कुटुंब, सेवा, प्रेम, समाधान हाच खरा धन आहे. चला तर मग सुरुवात करूया. अभंगाची पहिली ओळ, आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढे धिके, कुत्री घर राखती. तुकाराम महाराज सांगतात, आपण नेहमी सुटकेसाठी म्हणजे मुक्तीसाठी धडपडतो, पण संसारात चोरासारखा अनेक धोके असतात. लोभ, ईर्ष्या, स्पर्धा, भांडण, भीती, चिंता. आजच्या भाषा बोलायची तर आज घरात असताना देखील मोबाईलची, बिलाची, EMIची, नात्यातील ताणतणावाची चोरी आपल्याला आपला मानसिक शांतता चोरून नेत असते. एक सुनीता नावाची एक स्त्री होती. ती नोकरी, मुलांची शाळा, सासू सासरे, घरकाम आणि ऑफिसचा ताण सांभाळताना थकून जाते. ती म्हणते, मला थोडासा वेळ मिळाला तरी चालेल, फक्त शांत बसायचं आहे. पण तुकाराम महाराज सांगतात, बाहेर पळून शांतता मिळत नाही. मन शांत झाले की कुठेही शांतता मिळते. एक शामू नावाचा एक गरीब खेड्यातला माणूस दिवसभर मेहनत करायचा, पण नेहमी त्याला वाटायचं, मी गरीब आहे, माझे नशीब वाईट आहे, दुसऱ्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. एके दिवशी तो गुरुजनांना विचारतो, मला आनंद कसा मिळेल? मला धन, यश, मोठेपणा कसा मिळेल? गुरुजी स्मित हास्य करून म्हणत, शामू, एक काम कर, उद्या सकाळी तू जे पाहशील त्यात आनंद शोध. तुझ्याकडे जे नाही ते विचार करू नकोस. शामू दुसऱ्या दिवशी घराबाहेर पडतो आणि ज्या गोष्टी दररोज दिसतात त्यात तो सौंदर्य पाहू लागतो. बायकोचा हसरा चेहरा, मुलांच्या शाळेत जाण्याचा आनंद, शेजाऱ्याची मदत, शांत सकाळ, देवळातून येणारा घंटानाद. आणि त्याला कळतं, अरे मी तर श्रीमंत आहे, फक्त जाणलं नव्हतं. हीच पहिल्या ओळीची शिकवण. नांदणूक ऐसी सांगा, नाही तरी वाया भांगा, थोरपण अंगा तरी ऐसे आणावे. तुकाराम महाराज म्हणतात, जर तुम्हाला शांतता, व्यवहार, प्रेमाने राहता येत नसेल तर कितीही थोरपण, प्रतिष्ठा, पैसा, बाह्य मोठेपणा असला तरी ते व्यर्थ आहे.
आज बघा, मोठा बंगला, कार, मोठी नोकरी, पण घरात शांतता नाही. एखादी आई मुलांसाठी आयुष्य खर्च करते, पण मुलाला कधी तिच्याशी प्रेमाने बसायला वेळ नसतो. तुकाराम महाराज म्हणतात, थोरपण वस्तूंनी नाही तर वर्तनाने दिसतं. अक्षयी साचार केले सायासानी घर, एरंडासी हार दुजा भार न साहती. इथे म्हणतात, घर चालवणं, कुटुंब सांभाळणं ही एक बरीच अवघड जबाबदारी आहे. ही जबाबदारी एखाद्या एरंडाच्या झाडासारख्या कमजोर मनाच्या माणसाने पेलता येत नाही. आजच्या काळात आर्थिक ताण, मुलांचे शिक्षण, नोकरीचा दबाव, नाती सांभाळणे हे सगळं एकत्र येतं. तेव्हा धैर्यवान, संयमी माणूसच घराला स्थिर ठेवू शकतो. ज्यांच्याकडे जबाबदारीचे पैलू आहेत त्यांच्याकडे घर टिकतं, असं तुकाराम महाराज म्हणतात. एका दिवशी शामूचा मुलगा शाळेतून रडत आला. सगळ्यांच्या बाबाकडे गाडी आहे, मोबाईल आहे, तू का नाही आणत? शामूही खचला. त्याला वाटलं मी अपयशी आहे. त्या रात्री त्याची बायको शांतपणे म्हणाली, आपल्याकडे गाडी नसेल पण आपल्याकडे प्रेम आहे. आपण एकत्र जेवतो, एकत्र हसतो. जगात कितीतरी जणांना तेही नाही. शामूला कळलं, घर सायासाने उभं राहतं, पण ते टिकतं ते प्रेमाने. हीच या ओळीची शिकवण. धन कण घरोघरी, पोट भरे भिकेवरी, जतन ती करी कोण गुरे वासरे. तुकाराम महाराज सांगतात, लोक पैसा पैसा करत जगतात, पण आजही समाजात असे लोक आहेत ज्यांचं पोट इतरांच्या दयेवर, मदतीवर, भिक्षेवर चालतं. यातून ते शिकवतात, लोभ नको पण समाधान हवं. आज कितीही लोक EMIसाठी जगतात, मोठ्या वस्तू घेण्यासाठी ताण, तक्रार, असमाधान, पण खरा आनंद जवळ असलेल्या थोड्याशा गोष्टीच्या कृतज्ञतेत आहे. जाली सकळ निश्चिती, भांडवल शेण माती, झुळझुळीत भीती, वृंदावने तुळशीची. तुकाराम महाराज म्हणतात, घरात प्रेम असेल, मनात समाधान असेल तर घरात सोनं नसतानाही ते वृंदावनासारखं पवित्र होतं. भिंती मातीच्या असल्या तरी तुळस असेल, साधेपणा असेल तर तोच खरा देववास. बघा, गावातलं घर काळ्या मातीचं झोपडीसारखं, पण घरात शांतता, हसणे, प्रेम, आदर असतो. आणि शहरात मोठी फ्लॅट्स, पण मनात अंतर. पवित्रता घरात नाही तर मनात असते, असे तुकाराम महाराज म्हणतात.
दिवस गेले. शामूने ठरवले, मी आता तक्रार करणार नाही. माझ्याकडे जे आहे तेच देवाने वरदान समजून जगणार. तो रोज संध्याकाळी मुलांसोबत बसायचा, रात्री देवाजवळ प्रार्थना करायचा. घरात तुळस लावली, घरात शांतता आणली. थोड्याच दिवसात घरात भांडण बंद झाले. मुलगा आनंदी झाला, बायकोच्या चेहऱ्यावर तेज आलं. शामू म्हणाला, माझं घर सोन्याचं नाही, पण आता मला इथे देव दिसतो. ही पाचव्या ओळीची शिकवण आहे. तुका म्हणे देवा अवघ्या निर्मला हेवा, कुटुंबाची सेवा तोची करी आमुचा. तुकाराम महाराज सांगतात, ज्यांच्या मनात हेवा, मत्सर, राग, द्वेष नाही, तोच खरा देवाचा माणूस आहे. देवाला सेवा करण्याचा सर्वात मोठा मार्ग म्हणजे कुटुंबाची सेवा. घरातील लोकांसाठी प्रेम, संयम, आदर, मदत, सहकार्य हेच खरे भजन. धर्म म्हणजे फक्त पूजा, अभिषेक, भजन, मंदिर नाही. तुकाराम महाराज सांगतात, आपल्या आईवडिलांची खुशाली, मुलांच्या शिक्षणात हातभार, नवरा बायकोचे परस्पर प्रेम, गरिबाला मदत, मनातील कुटुता सोडणे, समाधानाने जगणे हे सर्वात मोठे धर्मकार्य आहे. शामूला शेवटी समजलं, वरदान म्हणजे पैसे नसतात, वरदान म्हणजे नाती, प्रेम, समाधान, देवाची आठवण, घरातील हसू. शामू शांतपणे म्हणाला, देवा आता मला कळालं, तू माझ्या घरातच आहेस, मला तू शोधायची गरज नाही. आणि त्याचं साधं घर म्हणजे वृंदावन झालं. तर मित्रांनो, तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला शिकवतो, कुटुंबात प्रेम ठेवा, अहंकार सोडा, लोभ सोडा, समाधान शिकवा, देव बाहेर नाही तर घरात शोधा आणि सर्वत्र महत्त्वाचा म्हणजे सेवा हीच पूजा. जर तुम्हाला अशी आध्यात्मिक, प्रेरक आणि जीवनाला स्पर्श करणारी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.